खरोखर आमचं प्रेम आहे, नसतं तर आम्ही खरंच आलो नसतो. तिकडचे तिकडंच काही काय फोनवर आजकाल लय खोटं बोलतायत, तिकडे तिकडे शेंगा आणल्या असतात तुम्हाला तरी काय कळालं असतं, आम्ही सटकून गेलो असतो. पण माझ्या जीवनात मी कधी खोटं केलं नाही. येईन म्हणलं की यायचो. आज गोरगरिबांची चव्हाण भाऊनी सांगितल्याप्रमाणे गोरगरिबांची लढाई लढतोय, ती पण इमानदारीनं लढतोय. कधी या गोरगरिबांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण झालं पाहिजे म्हणून लढतो. मला या संत महंताच्या व्यासपीठावरून आणि भाऊच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सत्य एक गोष्ट सांगायची. आम्ही सुद्धा वारकरी संप्रदायाला मानणारे आहेत, आम्ही सुद्धा संत महंतांचे शिष्य आहेत. आम्ही आमच्या गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण मागतोय, तो जातीवाद नाही. हे पण महाराष्ट्रातल्या सगळ्या संत महंतांनी समजून सांगितलं सुद्धा पाहिजे. आम्ही एक गरिबांची लेकराची लढाई लढतोय. जसं दुसऱ्याच्या लेकराला गरिबाच्या शिक्षणासाठी नोकरीसाठी त्याला आरक्षण लागतं, त्यांच्या भविष्यासाठी लागतंय, तसं माझ्या एक गरिबांच्या लेकराला त्याच्या भविष्यासाठी आरक्षण लागतंय म्हणून आम्ही मागतोय. तो जातीवाद नाहीये. परंतु काही जण जातीवाद जातीवाद म्हणून त्याला इतकी फोडणी द्यायला लागलेत. असणारा एकोपा फुटण्याचं काम त्यांच्याकडून व्हायला लागलंय, आमच्याकडून नाही. एखाद्याच्या लेकराला आरक्षण मागणं म्हणजे हा जातीवाद कसा होऊ शकतो? या जातीनं त्या जातीच्या विरोधात जाऊन रक्तपात करणं त्याला जातीवाद म्हणायचं. इथं आम्ही आमच्या गोरगरिबांच्या लेकराच्या आयुष्याची लढाई लढतो. आत्ताच तुमच्यासमोर उदाहरण द्यायचं ठरलं तर त्या ताईचे सहा लेकरं आणि कर्ता पुरुष घरातून गेल्याच्या नंतर लेकराचं भविष्य घडवायचं कसं? बोलताना जातीवाद शब्द बोलून जाऊन बोलणारा बोलून जातो, पण पाठीमागच्याला त्याच्या किती वेदना भोगाव्या लागतात ज्याचं त्याला माहीत. आता ते लहानचे मोठे लेकरं करताना त्या कुटुंबाचे आणि त्या माऊलीचे इतके हाल होणार आहेत आणि हाल होऊ नयेत म्हणून मी लढतो. या समाजात सहा करोड समाज आणि आपण ज्या समाजात जन्मलो त्या समाजाचं इमानदारीनं काम आपण केलं पाहिजे आणि ती इमानदारीनं मी लढाई लढतो. मी कधी या समाजाच्या लेकराच्या वेदना आणि दुःख बघून कधी फुटलो नाही, कधी मी कोणाचे पैसे घेतले नाही, कोणाचं पद घेतलं नाही. माझ्यावरती इतके मोठमोठाले षडयंत्र झाले तरीही मी मागे सरकलो नाही. कारण आपण ज्या समाजाच्या वेदना घेऊन चालतोय, जे की याच्यातून विलास भाऊ सुद्धा पूर्ण आयुष्य याच लढाईच्या वेदनेतून गेले. ज्या माणसानं महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याच्या बाहेर सुद्धा समाज एकत्रित करण्याचं काम केलं. त्या भाऊला ह्या समाजाच्या वेदना माहीत आहेत आणि आपण बेगडेपणा करायचा नसतो. ज्या ज्या वेळेस आपल्याला गरिबाची लढाई लढायचीच, लेकीबाळी मोठ्या करायच्यात, लेकरबाळा मोठे करायचे, त्यावेळेस आपल्याला झिजावं लागत असतं, आपला जीव पणाला लावावं लागत असतं. आपण आपला जीवही पणाला लावायचा नाही असं जर ठरवलं तर कधीच समाजाला काही मिळणार पण नाही, समाजाचे लेकरं मोठे पण होणार नाही. मला आता सुद्धा चढता उतरताना सुद्धा उतरताना चढताना एक दोन माणसं लागतात, पण मी माझ्या जीवाची या समाजाच्या लेकरासाठी कधी पर्वा केली नाही. मला हे सांगण्याचं कारणच माझं एवढं आहे की महंताच्या साक्षीनं का सांगतोय, एखाद्याच्या गरीबाच्या लेकराला आरक्षण देताना मागताना त्याला जातीवाद समजू नका. कारण हा संदेश जर महंतांच्या आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या तोंडून जर मेसेज गेला तर हे अनेक महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी चांगलं राहील.